स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने विद्युत रोहित्र म्हणजे ट्रान्सफॉर्मर चोरी करणारी नऊ जणांची टोळी जेरबंद करून अठ्ठेचाळीस गुन्हे उघडकीस आणून पाचशे किलोग्राम तांब्याच्या पट्ट्या व तारांसह गुन्ह्यात वापरलेली वाहने जप्त करून एकूण चौदा लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी दिली. विशाल खंडू पवार, प्रदीप राजेंद्र शिंदे, ओमकार अजित घोडेकर, आदेश सयाजी भुजबळ, हर्षल राजेंद्र शिंदे, श्रीकांत शिवाजी जाधव, करण नाना माळी, सोनू विकास धुळे, दीपक पांडुरंग सागळे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे असून पुणे ग्रामीण जिल्ह्यातील शिरूर दौंड उपविभागात विद्युत रोहित्र चोरीचे प्रमाण वाढले होते. विद्युत रोहित्र चोरी गेल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत असतानाच अंधार होत असल्याने इतरही चोऱ्यांच्या शक्यता वाढल्या होत्या. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर विभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन गुन्हा घडलेली ठिकाणे, गुन्ह्यांची वेळ, गुन्ह्यांची कार्यपद्धती याचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेने शिरूर पोलिसांच्या मदतीने रोडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले तर स्थानिक गुन्हे शाखेने रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासून त्यांच्या सध्याच्या हालचालीवर लक्ष ठेवले असता सदर गुन्हे रेकॉर्डवरील आरोपींनी केले असल्याचे गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली व विद्युत रोहित्र चोरी करणारी ही टोळी तळेगाव ढमढेरे परिसरात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास तपास पथकांनी सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली पिकअप, चारचाकी वाहनांचा तसेच दुचाकी वाहनांचा वापर केला असल्याचे निष्पन्न झाले. सदरचे पिकअप, चारचाकी वाहन, सहा मोटरसायकल जप्त करण्यात आले असून त्यापैकी एक मोटरसायकल चोरीची आहे. पोलिसांनी हा सर्व मुद्देमाल हस्तगत केला असून या गुन्ह्यातील आरोपी विशाल पवार याच्यावर एकूण अकरा मोटरसायकलचे गुन्हे दाखल आहेत, तर आरोपी प्रदीप शिंदे याच्यावर तीन गुन्हे दाखल असून तो ओतूर पोलीस स्टेशनकडील चोरीच्या गुन्ह्यात फरार आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, बारामती विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, शिरूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, दौंड विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, Yogesh Langute, police sub inspector Abhijit Sawant, police sub inspector Eknath Patil, स्थानिक गुन्हे शाखेकडील अंमलदार तुषार पंधारे, दीपक साबळे, जनार्दन शेळके, राजू मोमीन, अतुल डेरे, सचिन गाडगे, अजित भुजबळ, संजू जाधव, योगेश नागरगोजे, स्वप्नील अहिवळे, विजय कांचन, संदीप वारे, अमोल शेडगे, धीरज जाधव, सागर धुमाळ, अक्षय नवले, निलेश सुपेकर, अक्षय सुपे, हनुमंत पासलकर, दत्ता तांबे, रामदास बाबर, राहुल पवार, विनोद पवार, समाधान नाईक नवरे, तुषार भोईटे, मंगेश भगत, महिला पोलीस नाईक सुजाता कदम, शिरूर पोलीस स्टेशनचे नितीन सुद्रिक, परशुराम सांगळे, नाथा जगताप, रघुनाथ हाळनोर, नितेश थोरात, शिक्रापूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार किशोर तेलंग, प्रशांत गायकवाड, प्रतीक जगताप यांनी केली असून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशन करीत आहेत. Day today news, Shirur.
Audio Jungle.